उद्या भोगीसाठी लागणाऱ्या काही वस्तू आणलेल्या आहेत. ही भोगीची भाजी आहे जे उद्या खेंगाटाला बनवतात. हे कणीस आणलंय, हे ढाळा आणलाय, ह्यात आहेत वांगी, ह्यात गाजर,
घेवडे शेंगा आहे, रेवडी आहे, ते भाताला ते राळे आणलेत, राळे त्याचा ह्याचा निवद असतो, हे राळ्याचा.
राळ्याचे तांदूळ आणलेत. राळ्याच्या तांदळांचा उद्या भात बनवला जाणार आहे.
भेंडी आणली.
भेंडी आणली आणि आणले घेवड्याची शेंग, कोथिंबीर, अशा बऱ्याच काही भाज्या आणल्यात उद्याच्या भोगीच्या तयारीसाठी. तर म्हटलं फर्स्ट ब्लॉग बनवावं भोगीसाठी, संक्रांत स्पेशल बनवावं म्हणून चालू केलं आहे आजपासून. हे विड्याची पानं आणलेत उद्यासाठी लागणं बोरं, लसूण, कांदा वगैरे काय काय आणलंय.
इकडे
रेवड्या पण आणलेत आज. हर्ष बघा कसं रेवडी खातोय. बघू हर्ष कशी खातोय रेवडी.
दाखव ना, रेवडी खाल्लेली दाखव.
मामा दाखव रेवडी कशी खातोय. नो फ्रेंड्स, तर आपण काल बघितलं बाजारातून कोणत्या कोणत्या भाज्या आणल्या होत्या. तर आज आपण बघणार आहोत की कुठल्या कुठल्या भाज्या आपण घेतल्या. आज आहे संक्रांतीचा पहिला दिवस. आज आहे संक्रांतीचा पहिला दिवस. पहिला दिवस म्हणजे भोगी. या दिवशी सर्व भाज्या मिक्स करून एक भाजी बनवली जाते. ती परंपरेनुसार जी बनत आली त्या पद्धतीने असते. चला बघू आपण कोणत्या कोणत्या भाज्या घेतलेल्या आहेत. भोगीची भाजी बनवायसाठी आपण घेतलेल्या आहेत काही भाज्या. तर त्यामध्ये आहे गाजर, वाटाणा, हरभरा, घेवड्याच्या शेंगा, ही भोगीची भाजी, थोडीशी पात, कोथिंबीर, थोडीशी मेथीची भाजी, बोरे, टॅमॅटो, थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडे तीळ टाकायचे त्यातील. तर असे सर्व मिळून भाज्या घेतलेल्या आहेत भोगीसाठी. तर या सर्व भाज्या मिळून आपण एकत्र शिजवून घेणार आहोत आणि ह्याची एक भाजी बनवायची आहे. तर आजच्या दिवशी भोगीच्या दिवशी ह्या सर्व भाज्यांची मिक्स एक भाजी बनवली जाते आणि बाजरीच्या भाकरी बनवल्या जातात. असं ही परंपरेनुसार बनत आलेल्या ह्या गोष्टी आहेत. तर चला बघू आपण कशी भाजी बनते ते.
भाज्या सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्या बघा. आणि आता एक कुकरमध्ये घातले, शिजायला टाकणार आहे आता. हे 10 मिनिटात शिजून निघते भाजी.
इथे भाजी लावली आहे कुकरला. तर भाजीसाठी म्हणलं मसाला बारीक करून घ्यावं. हिरव्या मिरचीची चटणी. इथं मी घेतलं हिरव्या मिरच्या, लसूण, काय लसूण पकाय, जिरं, कोथिंबीर. म्हणलं भाजी शिजेपर्यंत मसाला वाटून घ्यावं. आत्या गेलेत कुकरला लावून भाजी. इथे मी कोथिंबीर, मिरच्या, लसूण, जिरं वाटून घेते. इथे भाजीसाठी हिरव्या मिरचीची चटणी तयार आहे. हे बघा, कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. हे सगळे एका परातीत ओतून घेतले. आता हे फोडणी टाकून घेत आहे.
गरगट ही भाजी घेतली बघा आता. हे अशी आता गरगटून घ्यायची. हे जे
मॅशरनी मॅश करायची सगळी भाजी आणि फोडणी द्यायची कढईमध्ये. इथं कढई तापाई ठेवली. लसूण घेतलाय फोडणीला.
फोडणीला लसूण जिरं घेतलेत. ठीक आहे.
जिरं लसूण घेतलं फोडणीला.
जिरं लसणाची फोडणी द्यायची. यात हळद टाकली, सगळं लसूण जिरं कोथिंबीर वाटून टाकलं ह्याच्यात. हिरवी मिरचीची करायला लागली भाजी मी. तर हे आता सगळं मॅश झालंय. लई नाही बारीक केलं, कारण ते शेंगदाणे वगैरे मग फुटून जातील, त्यामुळं ते तसंच ठेवले. काय असं साध्या पद्धतीची गावरान पद्धतीची भाजी आहे बघा आपली साधी. त्याला लई नटवायचं नसतंय. तेल आता आपलं गरम झालंय. आता मी जिरे आणि लसूण फोडणी देणार आहे. थोडं लाल झालं की जिरे टाकायचं, नाही तर करपतात. आणि आता ही भाजी वतायची त्यात. लाल झाला लसूण. लयच वडलं बाजूला. आता त्यात चवीनुसार मीठ घालायचं. हे चवीनुसार मीठ टाकायचंय असं.
हे बघा फ्रेंड्स, आता मी बाजरीच्या भाकरी बनवायला घेतलेल्या आहेत. इथं पाणी घेतलं, इथं तवा तापायला ठेवलं. हे तीळ घेतले आहेत बाजरीच्या भाकरीनं लावायला. थोडंसं त्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे. तर हे सगळ्यांना आज माहितीच असेल की आजच्या दिवशी बाजरीच्या भाकरीचं महत्त्व असते. हे माझं पीठ मळून झालेलं आहे आता. तर आता याच्यावरती तीळ लावून घेऊया आपण. मी तीळ लावून घेतलेलं आहे भाकरीला. आता हे भाकर करायला चालू आहे माझी.
टाक टाक टाक.
बंद केला.
नाही काय, टाक ना, काय नाही प्रॉब्लेम.
तवा छान तापलेला आहे. आता ही भाकर आपण भाजून घेऊया. अशा पद्धतीने बाजरीची भाकरी बनवली जाते.
दमानं करायचं.